मराठा समाजाची आमदार बबनदादा शिंदे यांच्यावरील नाराजी ही खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भोवणार का, त्यांचं मताधिक्य घटणार का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आमदार बबनदादा शिंदे हे काही जणांनी मराठा समाजाचा ठेका घेतला असं म्हणाले होते आणि त्यांचे पुत्रांची रणजितसिंह शिंदे यांची सभेसाठी आर्थिक मदत केल्याची ऑडिओ क्लिप ही व्हायरल झाली होती. त्यामुळे मराठा समाज हा आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर प्रचंड नाराज झाला होता. लोकसभा निवडणुकीत आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर असणारी मराठा समाजाची नाराजी ही खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठा फटका बसवण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा भाजपने व्यवस्थितपणे हाताळला नसल्यामुळे मराठा समाज हा लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधी जाण्याची शक्यता आहे. याचा मोठा फटका हा लोकसभा निवडणुकीत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना बसण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. मराठा समाजाच्या अस्मितेचा मुद्दा म्हणजे मराठाचं मराठा समाजाचं आरक्षण. अल्पभूधारक म मराठा शेतकरी, कामगार, मजूर आणि गोरगरीब मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. मराठा समाजाला कुणबी दाखला मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा आमरण उपोषण केलं आहे. अनेक सभा घेतल्या, त्यातील एक सभा पंढरपुरात झाली. मराठा समाजाच्या सभेला आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी आर्थिक मदत केल्यासंदर्भात एक ऑडिओ क्लिप ही व्हायरल झाली होती. त्यानंतर मराठा समाजाने एक दोन पाच रुपये असं त्यांना फोन पे करून त्यांचे पैसे देखील माघारी दिले होते. तसेच कारखान्याच्या एका कार्यक्रमात आमदार बबनदादा शिंदे यांनी मराठा समाजाला समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. काही जणांनी मराठा समाजाचा ठेका घेतला असे उद्गार बबनदादा शिंदे यांनी काढले होते. त्यानंतर माढा विधानसभा मतदारसंघातील मराठा समाज हा आक्रमक झाला होता. त्यांच्या त्यानंतर आमदार बबनदादा शिंदे यांनी समाजाची दिलगिरी देखील व्यक्त केली होती. परंतु समाजाला ज्यावेळेस पाठिंब्याची गरज होती त्यावेळेस आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी समाजाच्या विरोधात वक्तव्य केली होती. तसेच बबनदादा शिंदे यांच्या कुटुंबाकडे कुणबी दाखला काढून त्यांनी आरक्ष कुणबी आरक्षणाचा लाभ देखील घेतला आहे. यामुळे मराठा समाजात प्रचंड राग व्यक्त केला जात आहे. त्यामुळे रणजितसिंह शिंदे यांना तुंगत येथील मराठा समाजाने गावातून हकलून देखील लावले होतं. लोकसभा निवडणुकीत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची माढा विधानसभा मतदारसंघाची संपूर्ण मदार ही आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर आहे.
मतदारसंघातील मराठा समाज हा अगोदरच आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर नाराज आहे. याचा फटका हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना बसण्याची शक्यता आहे. तसेच गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत आमदार बबनदादा शिंदे यांनी संजय मामा शिंदे यांच्यासाठी केवळ सहा हजार पाचशे मताचे मताधिक्य दिलं होतं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर मराठा समाज नाराज असल्याने या यंदा मताधिक्य देखील कितीने घटणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. एकंदरीतच मराठा समाज समाजाची आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर असणारी नाराजी हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भवणार असल्याचेच बोलले जात आहे. या पुढच्या भागात आपण सांगोला मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत कोणाला मताधिक्य मिळणार आहे याची माहिती आपण घेणार आहोत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.